नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अनिल आणि आपण ऐकत आहे आपली मराठी चॅनल. एक असं चॅनल जिथे आपल्याला जुनी शाळेची गोड आठवण, प्रेरणादायी विचार आणि मराठी संस्कृतीचा अभिमान यांचा संगम पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आज मी जुनी बालभारती इयत्ता 6वी 1985 या दशकातील या बालभारतीतून एक जो धडा घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे जत्रा. आणि या धड्याच्या लेखकाचं नाव आहे अनिल त्र्यंबक अवचट. वाघ्या मुरळी या पुस्तकातून त्यांचा हा सदर उतारा घेतलेला आहे. या धड्यात एका जत्रेचे सुरेख वर्णन केले आहे, तुम्हालाही ते आवडेल. इतकेच नव्हे तर हा पाठ वाचताना आपणही त्यांच्यासोबत जत्रेत आहोत असा अनुभव तुम्हाला येईल. चला तर वाचूया जत्रा. खंडोबाच्या जत्रा अनेक ठिकाणी भरतात. चैत्री पौर्णिमेला खंडोबाची जंगी जत्रा भरत असली तरी दर सोमवती अमावस्येलाही मोठी जत्रा भरते. जेजुरी, पाली अशा या जत्रेचे कितीतरी ठिकाणं आहेत. कुठं देवाला हळद लागते, कुठं देवाचं लग्न लागतं आणि जेजुरीला तर देवाची वरात निघते. म्हणून या साऱ्या जत्रा एकानंतर एक असतात. या सगळ्यात पाहण्यासारखी जत्रा म्हणजे पालीची. म्हणून पालीला जायचं ठरलं. साताऱ्यापासून 30-32 किलोमीटर अंतरावर पाली हे ठिकाण आहे. गावातनं तारळी नदी वाहते. पाली आणि पिंबर अशी दोन गावं नदीच्या दोन बाजूंना आहेत. मी येणार असल्याचं महादेव पवारांना लिहिलं होतं. ते सांगलीहून तिथे येणार होते. साताऱ्याहून बाळासाहेब थोरात या स्नेह्यांबरोबर मोटारसायकलीवरून मी पालीला पोहोचलो. रस्त्यावर खूप खेचाखेच होती. प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावलेला, अंगावरही सांडलेला. वाटेत अरुंद दगडी पूल लागला, वेस लागली. या सगळ्या गर्दीत महादेव पवार कसे सापडणार याची काळजी पडली. तोच ते स्वतःसमोर नमस्कार करून उभे. त्यांच्या नेहमीच्या ठरलेल्या गुरुवाच्या घरी त्यांनी आम्हाला नेलं. ते म्हणाले, कधीही आलो की आमचं उतरायचं हेच ठिकाण, आमच्या आजापासनं. तिथं पुण्याहून आलेली माणसंही उतरलेली होती. पुण्यात खंडोबा भक्ताचं एक मंडळ आहे, त्याचे हे लोक. जेवणं उतरणं या सगळ्यांचं इथंच. राहण्याबद्दल राहोच, पण जेवणाचेही पैसे गुरव मागत नाही, लोक समजून देतात. तिथं चहा घेतला आणि पवारांबरोबर बाहेर पडलो. सगळीकडं भंडाऱ्याच्या पिवळ्या रंगाचं साम्राज्य होतं. लोक जाता येता हातानं भंडारा हवेत उधळत होते. बऱ्याच जणांच्या हातात बांबूच्या जाडजूड काठ्या होत्या. रस्त्याच्या कडेनं अशा काठ्या विकणारे लोकही उभे होते. मी पवारांना विचारलं, या काठ्या कशासाठी? ते म्हणाले, देवळात खोटी खोटी लढाई खेळतात या काठ्यांनी. इथल्या काठ्या फार प्रसिद्ध आहेत बरं का. अशी जाडजूड काठी दुसरीकडे मिळणार नाही, म्हणून लोक या काठ्या घरी नेण्यासाठी विकत घेतात.
खाली वाळवंट लोकांनी फुललेलं होतं. नदीच्या पात्रात आंघोळी सुरू होत्या. लुगडी धोतर हातात धरून ती वाऱ्यावर वाळवणं चाललं होतं. वाळवंटात खंडोबाची पूजा मांडून त्यापुढं वाघ्या मुरळीची गाणी चालली होती. अनेक ताफे आलेले दिसत होते. आपापलं कोंडाळं करून प्रत्येक ताफा गाणी म्हणत होता, नाच करत होता. जाणाऱ्या येणाऱ्यांपैकी एखाद दुसरा थांबे, एखादा मिनिट गाणी ऐके, नाणं थाळीत टाकून पुढं जाई. प्रेक्षक नसतानाही ही कलावंत मंडळी नाचगाणं करत होती, आपली सेवा रुजू करत होती. दुपारी देवळात आलो. जुन्या पद्धतीचं दगडी देऊळ, भोवती प्रशस्त आवार, बाजूनं तटबंदी, आत खच्चून गर्दी. तटबंदीच्या वरच्या पायरीवर जागा मिळवून बसलो. काठ्या घेतलेले 25-50 गट दौडत आत यायचे. तेव्हा शिवाजीच्या काळचं सैन्य पाहतोय असं वाटायचं. त्यातला एकजण खाली अर्धवट बसायचा. त्याच्या भोवती इतरांनी वर्तुळ करून उभं राहायचं आणि एकाच वेळी वरून काठ्या मारायच्या. आतला माणूस आपल्या हातातली काठी तिरपी धरून एकदा इकडं एकदा तिकडं असं करून त्या काठ्या आपल्यापर्यंत भिडू देत नसत. ते बघायला मोठं गमतीचं वाटे. वर लोक इतक्या वेगानं काठी खाली आणायचे की त्यातली एखादी बसली तरी खालच्याचं डोकं फुटेल अशी भीती वाटायची. देवदेवळातून बाहेर येण्याची लोक वाट पाहत होते. शेवटी बऱ्याच वेळानं डोक्यावर शिंदेशाही पगडी, ऐतिहासिक काळात घालत होते तसा अंगात झगा आणि त्यावर रुंद पट्टा अशा वेशातला एक प्रौढ माणूस दिसला. त्याचे ते कपडे जुने आणि विटके होते. गळ्यात कवड्यांच्या माळा होत्या. त्याच्या हातात उपरण्यात बांधलेले देव होते. लोक काठ्यावर करून करून ओरडू लागले. तो माणूस त्या उसळत्या समुद्रात शिरला. लोक त्याला पुढं सरकायला विरोध करू लागले. तो परत देवळापर्यंत जायचा. वरनं फक्त त्याची पगडी पुढं मागं होताना दिसायची. त्यावरून तो कुठं आहे ते कळायचं. त्याच्या बाजूचे काही सैनिक असावेत. त्यांच्या मदतीनं त्यानं जोरदार मुसंडी मारली आणि सगळ्यांवर मात करून तो तटापाशी पोहोचला. लोक भंडारा हवेत उधळत होते. मूठ घेऊन हवेत भिरकावली की पिवळं कारंजच उडे. केसात, कपड्यांवर, चेहऱ्यावर भंडारा माखलेला होता. मी सुरुवातीला भंडाऱ्यापासून बचाव करायचा प्रयत्न केला, पण नंतर तो नाद सोडून दिला. भंडाऱ्यानं मी पूर्ण माखला गेलो. हळूहळू काठीवाल्यांच्या पार्ट्या बाहेर पडू लागल्या. एकेकाला चार चार सहा सहा बैलजोड्या जुंपलेले मोठमोठे रथ बाहेर उभे होते. एक जण म्हणाले, यांचे नंबर ठरलेले असतात मानाप्रमाणे. त्यातला नंबर सोडून कोणी पुढं जायचा प्रयत्न केला तर इथे एका मिनिटात मोठी दंगल उसळेल. खेचाखेचीतनं पुढं सरकत होतो. रस्त्यावर येऊन पुलाजवळ उभा राहिलो. महादेव पवार म्हणाले, आपण इथंच थांबू, म्हणजे इथनं देव बाहेर पडताना बघायला मिळेल. पुलावरून देवाची मिरवणूक दिसेल. गाण्यात मल्हारी मल्हारी असायचं. देवळातून काठीवाल्यांचे जथे बाहेर पडू लागले.
त्यांच्या पुढं मागं डफ वाजवणारे होते. कोणी टाळ्या वाजवत होतं. पंढरपूरला ज्ञानबा तुकाराम तसं इथं सदानंदाचा येळकोट हा घोष असतो. पंढरपूरसारख्या झांजा इथं नव्हत्या. घोंगड्या खांद्यावर घेतलेले लाल गडद जांभळे फेटे बांधलेले बरेच लोक दिसत होते. वेशीवर पुष्कळ लोक उभे होते. खालून एखादा रथ चालला की ते वरून घमेल्यानं भंडारा ओतत होते. भंडारा फेकत त्यावेळी प्रकाश चमकावा तसा पिवळा रंग दिसे. तो खाली विरळ विरळ होत जाई. काळ्या रंगाची वेस, बाजूचे तट, माणसाप्रमाणेच सारं भंडाऱ्याने न्हालेलं होतं. रथ जात होते. सगळ्यात शेवटी सजवलेला हत्ती आला. त्याच्या हौदात बरेच लोक दाटीवाटीने बसले होते. त्या हत्तीवर देव होता. तो अर्थात उपरण्यात बांधलेला, त्यामुळं दिसत काहीच नव्हतं. खाली हजारो काठ्या नाचत होत्या. देव वेशी खालून जाताना लोकांनी अक्षरशः भंडाऱ्याची पोतीच्या पोती वरून ओतली. ती वेस, तो हत्ती, ते लोक हे सगळं त्या पिवळ्या रंगात दिसेनासंच झालं. पुलावर आलो. खाली वाळवंटात पाहिलं तर त्या सबंध परिसरात माणसांचा सागरच पसरलेला होता. लोक मोठीमोठीनी भंडारा उधळत असल्यानं तो सागर खदखदता वाटत होता. पवार म्हणाले, तिथं पलीकडे पेंबर गाव आहे. देव इथून घरनं निघाला. पेंबरला त्याचं म्हाळसाबरोबर लग्न लागणार. मी विचारलं, ते पाहता येईल का? पवार म्हणाले, तिथं या गर्दीतनं पोचायला 2 तास लागतील आणि माणसाची तर एवढी गर्दी, पाहायला काहीच मिळत नाही. आणि असतं काय तर मूर्तीचं लग्न. अंतरपाट धरतात, पण कुणाचं कोणाला काही ऐकू येत नाही. एका बाजूनं एखादा रथ नदीच्या पात्राच्या दिशेनं सपाटीवरनं येताना दिसायचा. उतारावरनं जोरात येताना मात्र तो माणसांची गर्दी कापत यायचा. फक्त वरचा कळस पुढे जाताना दिसायचा. त्यावेळी श्वास सोडल्यासारखे भंडाऱ्याचे फवारे गर्दीतनं वर उडायचे. संध्याकाळची पिवळी किरणं सगळीकडे पसरली होती. त्यामुळे तो पिवळा रंग आता ज्वालेसारखाच दिसायचा. शेवटी देवाचा हत्ती येताना दिसला. सगळे मानकरी आणि तो हत्ती भंडाऱ्यानं भरलेले होते. हा हत्ती नेहमीचा असावा, कारण इतक्या भंडाऱ्यात दुसरा हत्ती टिकलाच नसता. तो बुजून सैरावैरा पळत सुटला असता. उतारावर हत्ती वेगानं खाली येऊ लागताच धस्स झालं. मनात म्हटलं, कोणी हत्तीखाली चिरडलं जाऊ नये म्हणजे मिळवली. यावेळी तर इतका भंडारा उधळला गेला की सगळ्या सागरानंच पेट घेतला आहे असा भास झाला. देव पेंबराकडे निघून गेले आणि आम्ही माघारी वळलो. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा धडा? कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. धन्यवाद मित्रांनो.